रुई बाबीर नगरी तालुका इंदापूर येथील बाबीर विद्यालय एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका यांनी योगामध्ये भाग घेतला. या योगाचं महत्त्व योगशिक्षक आप्पासो डोंबाळे यांनी सांगितलं. यावेळी जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष तथा विद्यालयाचे माजी विद्यार्थी तानाजी मारकड यांनी प्रत्यक्ष सहभाग घेऊन प्राणायाम, निरोगी शरीर, मनाचे समाधान, उत्कृष्ट आहार, रोगमुक्त जीवन या संदर्भात माहिती देऊन योगाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांच्या समवेत भाजपा ओबीसी मोर्चा पुणे जिल्हा कार्याध्यक्ष आबासाहेब थोरात, जय हनुमान बहुउद्देशीय संस्थेचे सदस्य अविनाश मोहिते, विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील यांनी आपल्या मनोगतातून योग केल्यानं आपण निरोगी व सशक्त राहतो. आज जगामध्ये योग दिवस साजरा केला जातोय, त्यांचे देशातील श्रेय योगगुरू रामदेव बाबा यांना जातं असं मत व्यक्त केलं. यावेळी पर्यवेक्षक धनाजी गावडे, ज्येष्ठ शिक्षक सुनील दराडे, अमीन मुल्ला sir, Dadasaheb Nitwe, Kale sir, Jadhav sir, Mulani sir, Mahadev Kare यांसह सर्व शिक्षक शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येनं योगामध्ये सहभागी झाले होते. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.